अंबरनाथमधील शिवगंगा परिसरातील अवध हाऊसिंग सोसायटीच्या तळमजल्यावरील सदनिकेत स्लॅबचं प्लास्टर पडल्याची घटना काल संध्याकाळच्या सुमारास घडली. या घटनेत एकोणीस वर्षीय तरुणी अदिती रवानी जखमी झाली. तिच्या चेहऱ्याला आणि डाव्या पायाला किरकोळ दुखापत झाली. झोपेत असलेली ही तरुणी थोडक्यात बचावली. या तरुणीला उपचारासाठी अंबरनाथच्या बीजी छाया रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले असून तरुणीची प्रकृती स्थिर आहे.
एक्चुअली सुबह से लीकेज बहुत हो रहा है. हम लोग ने बोला था ओनर को भी, सेक्रेटरी को भी, बट लोग सुन रहे नहीं थे. दोपहर को मैं खाना खा के सोई थी और अचानक से मेरे ऊपर वो गिर गया. लाइक कुछ समय तक तो समझा ही नहीं क्या हो रहा है क्या नहीं. लास्ट बहुत बाद में अचानक से बहुत पेन करने लगा एक साइड का पूरा बॉडी. क्या मालूम, वो मॉर्निंग से ही लीकेज हो रहा है थोड़ा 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 थोड़ा. हम लोग ने सेक्रेटरी को भी बोला, रूम के ओनर को भी बोला, वो लोग सुन रहे नहीं थे. हाँ, अभी मेरे को सीटी स्कैन और बोला है एक्सरे वगैरह करने के लिए. अभी दो इंजेक्शन दिया.
मात्र पाण्याच्या गळतीची तक्रार करूनही संबंधितांनी लक्ष न दिल्याने ही घटना घडल्याचं जखमी तरुणीला उपचार मिळवून देणाऱ्या शिवसेना ठाकरे गटाच्या उपशहर संघटक वंदना पवार यांनी सांगितलं.
कारण बिल्डिंग जुनी आहे आणि बिल्डिंगचं म्हणजे पूर्णपणे हे झालेलं आहे. आज त्या मुली मुलगी म्हणजे वाचली असं समजा, कारण तिच्या कधी ती कधी स्ट्रेट झोपली असती तर आज तिचा डोळा वगैरे काय पण जाऊ शकत होता. तर याच्यावरती कारवाई करण्यात यावी, कारण त्यांनी फ्लॅट ओनरला आणि सेक्रेटरी सगळ्यांना फोन केले, पण त्याचं काही हेच झाला नाही. ओनरने तर फोनच उचलले नाहीत त्यांचेवाले. आणि आज त्या मुलगी वाचली असं समजा, नाही तर उद्या काय कमी जास्त झालं असतं तर काय केलं असतं. त्या इमारतीचं पण कारवाई करण्यात यावी अशी माझी इच्छा आहे. पाण्याची तक्रार त्यांनी केली होती आणि लिकेज हे पण सांगितलेलं होतं, तरी ते हे करत होते, पण समोरच्या ओनरने काय त्याच्यावरती लक्ष दिलेलं नाहीये. तर त्यांना सांगण्यात यावं की लक्ष द्या. कधी आज हे जीवावर बितलं नाही म्हणून बरं झालं, शरीरावर बितलंय, तर याची कारवाई त्यांनी त्यांची नोंद घ्यावी त्या गोष्टींची.
थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.